ये जो देश है तेरा, स्वदेश है तेरा, तुझे है पुकारा। ये वो बंधन है जो कभी टूट नहीं सकता. मिट्टी की है जो खुशबू, तू कैसे भुलाएगा? तू चाहे कहीं जाए, तू लौट के आएगा. नई नई राहों में, दबी दबी आहों में, खोए खोए दिल से तेरे कोई ये कहेगा, ये जो देश है तेरा, स्वदेश है तेरा, तुझे है पुकारा. ये वो बंधन है जो कभी टूट नहीं सकता.
भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन बोल फाउंडेशनच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. भिंगार परिसरातील इंदिरा नगर परिसरातील गरजू नागरिकांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. या मंगल दिवसाची सुरुवात बोल फाउंडेशनचे संस्थापक गौरव पाटोळे यांच्या हस्ते इंदिरानगर येथे ध्वजारोहणाने झाली. त्यानंतर परिसरातील गरजू, वंचित, दुर्लक्षित घटकातील नागरिकांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. या सामाजिक उपक्रमाप्रसंगी नागरदेवळे ग्रामपंचायतीचे रोहित भुजबळ, माजी सैनिक कॅप्टन व्हर्गीस, हवालदार रामकृष्ण साळवे, माजी सैनिक सुनील खराडे यांच्या पत्नी सौ वैशाली सुनील खराडे या प्रमुख मान्यवरांसह फाउंडेशनच्या देणगीदार उषा मेनन यांच्यासह बोल फाउंडेशनचे अध्यक्ष जोसेफ पाटोळे, सचिव शोभा पाटोळे, सौ आरती नितीन पाटोळे, सौ सुशीला अंतोन पाटोळे यांच्यासह बोल फाउंडेशनचे स्वयंसेवक उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत मास्टर कार्ड यांच्या विशेष सहकार्यातून इंदिरानगर भागातील जवळपास पन्नास कुटुंबियांना छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. इंदिरानगर भागातील गरजू नागरिकांना शैक्षणिक तसेच आरोग्य सेवासह येथील नागरिकांच्या मूलभूत गरजा भागवण्याचं कार्य करून येथील नागरिकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम बोल फाउंडेशन करत आहे. इंदिरानगर भागात यापुढेही असेच सेवा कार्य सुरू राहील असा विश्वास व्यक्त करत आजच्या या सामाजिक उपक्रमासंदर्भात बोल फाउंडेशनचे संस्थापक गौरव पाटोळे यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार. भारताच्या सत्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी बोल फाउंडेशनचा अध्यक्ष गौरव जोसेफ पाटोळे तुमचं अभिवादन करतो आणि आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे बोल फाउंडेशनसाठी. आजच्या दिवशी आम्ही विशेषतः मास्टर कार्ड ही जगातली खूप नावाजलेली जी कंपनी आहे त्यांच्या संयोजनाने, संयुक्त संयोजनाने आज आम्ही इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये अम्ब्रेला ह्याचा वाटप, रेनकोट ह्याचा वाटप, जे छत्र्या आहेत, जे रेनकोट आहेत, जे गरजवंतू आहेत, जे वंचित लोक आहेत त्यांच्यासाठी आज आम्ही हा कार्यक्रम राबवलेला आहे. आज आम्ही एक्क्याऐंशी वरून अधिक जे कुटुंब आहेत, गरजवंत कुटुंब आणि गोरगरीब कुटुंब जे इंदिरानगर वसाहतमध्ये आहेत, भिंगारमध्ये, अहमदनगर महाराष्ट्रामध्ये, तिथं आज आम्ही स्वातंत्र्य दिन साजरा करायचा ठरवलेला आहे. मी मनापासून आभार मानू इच्छितो मास्टर कार्ड ह्या कंपनीचे पुणे डिव्हिजन तानिया ओलिवेरा ह्यांचे विशेषतः, कारण त्यांच्या सहकार्याने आज आम्ही एकावन्न छत्र्या आणि अकरा रेनकोट ह्या गरिबांमध्ये, वंचितांमध्ये आणि गरजवंतांमध्ये दिलेले आहेत. तसंच बोल फाउंडेशनच्या डोनरद्वारे चाळीस वरून अधिक छत्र्या आणि कपड्याचं सुद्धा आज वाटप केलेलं आहे. खरा स्वातंत्र्य म्हणजे काय? खरा स्वातंत्र्य म्हणजे एक दुसऱ्याची काळजी घेणं. खरा स्वातंत्र्य म्हणजे एक दुसऱ्याला सन्मान देणं. खरा स्वातंत्र्य म्हणजे तोच की जो गोर गरिबांच्या मुखावर हास्य आणतो, तो खरा स्वातंत्र्य. म्हणून आज बोल फाउंडेशन आणि मास्टर कार्ड एकत्र येऊन गोरगरिबांच्या चेहऱ्यावर हास्य आणण्याचं कार्य केलेलं आहे. म्हणून मी तुम्हा सर्वांना ही शुभेच्छा घेऊन आलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाच्या शेवटी परिसरातील लहान मुलांना कपडे आणि चॉकलेटचं वाटप करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संस्थेचे स्वयंसेवक आदित्य पाटोळे, रुबेन मुदलियार, नितीन पाटोळे आणि अंतोन पाटोळे यांनी परिश्रम घेतले.